मला इठलाची आन, देवा इठलाची आन.
आई, म्हण बरं एक गाणं. आता लय वेळ झाला. काम काम करता करता काय म्हण ना.
आता वावरातून आले बाळा मी.
हां.
मला आता झाडून झुडून काढायचं, भांडे घासायचे.
मन काय होत नाही.
मग आता स्वयंपाक करावा लागल. आणि अरे, घरी राहतो ते राहतो आणि इतकाले कुरकुऱ्याचे पुडे खातो, लाज वाटत नाही का तुला?
आई, एकच आणून खाला दोन दोनच खाले.
हा, एखाद्या दिवशी खात असते का मी कुरकुरा? एखाद्या दिवशी दिसला का?
अंडे खाले मी आज आणून.
बरं झालं. अंडे खाय, गंडा खाय, काही खाय, सुरूच राहते तो खाणं खादोड गांडे.
हम्म. <laughs>
नाही तर काय आहे.
म्हण ना गाणं आहे. म्हणजे मन मला जायचं दुकानावर पुन्हा.
कोणतं गाणं म्हणू रे?
म्हण ना काहीतरी असं. कोणतं म्हणते म्हण लवकर.
या एक बाई असती, एक नवरा असतोय तिचा.
हम्म. हम्म.
ते सारखा दारू पिया जाते उधारीवर.
हां.
आणि मग उधारीवर तिनं दारू जर त्यानं पिली की ती बाई ती कल कल करत घर आले.
हम्म. हम्म.
मग काय करावं काय करावं, ती म्हणती.
काय म्हणते? ती नाही, दुसरी म्हणतात. म्हण लवकर.
आता कोणती लावली होती रे?
ते कालचीच लावू लागली तू चाल.
आहे रे, तुया तुया गाण्यात.
कोणत्या गाण्यात?
तुया.
माझ्या गाण्यात कोणत्या?
अरे आता मोबाईल आहात.
कोणती म्हणली होती म्हण ना.
ही म्हणू का?
हां, म्हण.
अग तू कलालने बाई, करू नको कल कल.
काम कर.
अग तू कलालने बाई, करू नको कल कल.
हम्म.
अन तुझ्या दारूच्या पाण्याची, तुझ्या दारूच्या पाण्याची उधारी ती सांगा मला.
हम्म. वा.
तुझ्या दारूच्या पाण्याची उधारी ती सांगा मला.
क्या बात आहे.
आगी काळी कळवातीन गरक्या घालती माडीला. अवी काळी कळवातीन गरक्या घालती माडीला. किती सांगू या येडीला, बंधू मपला राजस गेला सासरवाडीला.
वा.
बंडू मपला राजस. सकाळी उठून करते मी झाड लोट. हय सकाळी उठून करते मी झाड लोट. देव मंगा नारायणाचा रथ आलाय वाड्या नेट, रथ आलाय वाड्या नेट, रथ आलाय वाड्या नेट, रथ आलाय वाड्या नेट. अरे सकाळी उठून अंगण झाडते भरण. अरे सकाळी उठून अंगण झाडते भरण. त्या धाकल्या देरान तुळशी लावल्या दारान, तुळशी लावल्या दारान.
वा.
हे करा, पाणी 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 द्या, मग जा तुला.
मग एक आता लास्ट आहे. आहे.
आई तुळस म्हणते देव महाकाय दिन.
बरं. ए तू बघून घे रे. बाई बघून,
आई तुळस म्हणती देव महाकाय दिन.
बाई बघून आणे. टाक जा पाणी.
तेव्हा जामीन, तेव्हा जामीन वर्षाला तो लागन.
पियाचं आहे ना.
वा.
हंगा मिठण पिठण लय त्या शेळीची सोय करणं लागते. हो, काय ती शेळी दी आली हाल्या उत्पन्न कोणाला ठाव.
एकच म्हणा आता लास्ट कडू आहे.
एक म्हण.
पळत मया लाली तुळस, मया लाली तुळस, मया लाली तुळस, आत्या तुळशीच्या गोंडे, आत्या तुळशीच खोड, मला इठलाच येड.
वा.
मला इठलाच येड, है तुळशीच खोड, मला इठलाच येड.
वा.
झालं का म्हणू?
एक म्हण लास्ट आता.
आई धावत पळत मी लाली तुळस, आत्या तुळशीच्या पान, हैत तुळशीचे पान, मला इठलाची अन, देवा इठलाची अन, मला इठलाची अन, देवा इठलाची अन.
वा. मित्रांनो नमस्कार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर सुखदेव ऑफिशियल, ऑफिशियल सुखदेव परिवार यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनल आताच सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी दररोज मी घेऊन येत जाईल आमच्या आईच्या आवाजात. धन्यवाद.